नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 5 ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया तिथे 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणाली पाहिल्या तर मान्सूनचा आस असलेला कमजोर पट्टा हिमालयाच्या पायथ्याकडे आहे. चक्राकार वारे इकडे तमिळनाडू किनारपट्टीच्या आसपास आहेत आणि याच्यामुळे वाऱ्याची दिशा बदलली आहे दक्षिण भागांमध्ये आणि एक कमदाचा पट्टा हा मराठवाड्याच्या दक्षिण भागापासून कर्नाटक होत तिकडे केरळपर्यंत विस्तारलेला आहे आणि याच्या आसपास गडगडाटी पावसाचे ढग हे विकसित होत आहेत आणि अजूनही विकसित होतील. सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये दिसतंय की छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी असेल, इकडे जळगाव, बुलढाण्याचा भाग असेल, ढगाळ वातावरण आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रातही ढगाळ हवामान आहे, मात्र जे थोडेफार पावसाचे ढग आहेत ते जालना किंवा इकडे मग परभणीच्या उत्तर भागांच्या आसपास दिसत आहेत. बाकी इतर ठिकाणी पाऊस देणारे ढग दिसत नाहीयेत. आणि येत्या 24 तासामध्ये मात्र गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड आणि गडचिरोली या जिल्ह्यांच्या आसपास किंवा या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. पाऊस सार्वत्रिक नसेल, मात्र ज्या ठिकाणी पडतील त्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस तरी राहणार. त्यानंतर परभणी, हिंगोली, बीड, पुणे, अहिल्यानगर, यवतमाळ, चंद्रपूर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगडाट होऊ शकतो, अन्यथा मोठ्या पावसाचा अंदाज नाही. घाटाच्या आसपास ढगाळ हवामानाने एखाद्या ठिकाणी हलक्याशा सरी होतील. याही ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता नाही. कोकणातही एखाद्या ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या सरी होतील. उत्तर महाराष्ट्र किंवा खानदेश पट्टा असेल, उत्तरेकडील मराठवाडा, छत्रपती संभाजीनगरचा भाग आहे, याही ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. एखाद्या ठिकाणी थोड्याशा हलक्या सरी होतील, मात्र विशेष मोठा पाऊस नाही. बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा याही ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. स्थानिक ढग तयार झाले तर थोडासा हलक्याशा सरी होतील, अन्यथा विशेष काही पावसाचा अंदाज नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.